हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? तर चला, आम्ही बनवतोय आज ब्लॉग मस्त. तर इथं चाललंय भाकरी बाजरीच्या, तर बघू शकता.
लाईक करा, शेअर करा.
हा, इथं भाकरी बनवतोय.
काढ नाही तर असे अपदवडे नको काढू, कुंकड डोके कुंकड तोंड भाकरी वाढायची. चांगले काढ.
तेव्हा भाकरी बनवताय. चुलीवरच्या भाकरी कशा वाटतात तुम्हाला? तुम्ही बनवल्या असेल तर सांगा मला.
सांगा मला.
मी पण बनवते, पण मला आता लई ऊन लागतंय, मी बनवलंच नाही भाकरी.
तुला काय मा काढायला?
हा, तर मग हे पहा, हे जुनं घर आहे आमचं. या भाऊचा कार्यक्रम आहे, म्हणजे भाऊच्या घरी कार्यक्रम.
काय करू रेकॉर्ड करू आले का?
हा.
थोडं नाचू का?
नको नाच, तुला नाच नाचायचं ना.
नाचून दाखव का?
हा हा बोकडा आहे बघा, याचावाला कार्यक्रम आहे आज. हा कापल्या जाणार हा तंदुरीसाठी. तर हा बोकड्या आहे.
भाजी त्याच्यावर ते काय
इथं बघू शकता मंडप घातलाय बाहेर. ही आमची विकास भाऊची मंडळी.
ते तिकडे
नमस्कार करा वहिनी. ए वहिनी म्हणते काय ए, काय नाव, काय नाव?
ही साडी बदल ना. नको गिलंगे गिलंगे उडू त्यांच्या साडी बदलून दे वलवाटी गुंडळून दे.
हा घरी हा बघू शकता, हा मंडप आहे. हा आमचा गावाचा एरिया बघू शकता, पूर्ण गाव आहे. हा रस्ता आहे इथं समोर, तो मंडप घातलाय वरती. हा मंडप आहे आणि समोरचं घर आहे. ही माझी बहीण आहे, ती बहीण आहे, तिची नाते. ईशो हाय कर,
हाय कर, बाय पागे.
हाय कर.
कर ना.
ही बहीण आहे माझी आणि तिची नात आहे मोठ्या मुलाची. तर तिचा हात फ्रॅक्चर झाला, बघू शकता. हे बघा, हात फ्रॅक्चर झाला, पडली नातीला घेऊन तर लय सुजला. तर आयुर्वेदिक करते, प्लास्टर नाही केलं. आणि हा आला मुलगा 2 नंबर, हिचा मुलगा आहे, बहिणीचा मुलगा आहे.
तुम्ही बघू शकता.
आणि यांना पण तुम्ही कधी बघितलाच असाल इंस्टावर, यूट्यूबला कुठंतरी.
फॉलो करा.
तर हे पण फॉलोअर्स आहे आमचे.
आम्ही बिग फॅन आहे.
बिग फॅन आहे.
यांचे व्हिडिओ खूप चांगले असतात, खूप काही शिकण्यासारखं असतं यांच्या व्हिडिओमधून. आणि thank you for the video. तुम्ही आमच्यासाठी चांगले व्हिडिओ बनवतात आणि चांगले कंटेंट असतात, चांगलं चांगलं बनवून खाऊ पण घालतात आम्हाला.
हो. हो.
ठीक आहे, मस्त ब्लॉग असतात. Thank you for watching.
आणि
Like करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो नक्की करा. ठीक आहे, बाय.
लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर पुढं शेअर पण करा जा मित्रांबरोबर. तर हा आमचा समोरचा मम्मीचं घर आहे. हा भाऊ आहे समोर आला तो ढवळ्या कपड्यावाला आणि बाजूला त्याच्यात जुनं घर आहे.
वय नाही, ती ती हिरामावशी कोण होती?
तर आज बकऱ्याचा कार्यक्रम आहे. तंदुरी, कंदुरी, कंदुरी म्हणते का तंदुरी?
हा, कंदुरी, तंदुरी नाही, तंदुरी हे असते.
हा, ती कंदुरी, कंदोरी, कंदोरी, बकऱ्याची कंदुरी.
बकरा तुम्ही बघू शकता तिकडे, बकऱ्याकडे ना.
बकरा दाखवला मी आधी त्यांना. आज त्याची कंदुरी आहे. आणि हा आमचा छोटासा गाव आहे, एकदम छोटा, म्हणजे आता झाला मोठा झाला.
बर्थ प्लेस आहे, बर्थ प्लेस.
हा, पण खूप छान आहे. आणि इकडं पण शेती, म्हणजे असंच पडीत शेती आहे तिथं. आणि पुढं बाजूला दिसतो एकदम थोडासा लांब तिकडं हवे आहे, दिसत असेल तर. हा पाण्याचा टँकर आहे, कारण इथं पाणी विकत घेतात, तर हा टँकर घेतला पाण्याचा.
पाण्याकडे सध्या खूप टंचाई असते उन्हाळ्यात.
हा, तर इथं 50-60 रुपयाला एक टाकी भेटती पाण्याची. तर इथं बघू शकता पाण्याच्या टाक्या पण ठेवल्या. तर ही टाकी 50 रुपयाला, 60 रुपयाला भेटती पाण्याची. आणि हा बाजूला याय जायचा कच्चा रस्ता आहे समोर. इथं बघू शकता हा मोठा टोप आहे, हा मोठा पातीला आहे. तर याच्यात बनवणार मटण, मटण बनवणार. आणि इथं समोर झाडं लावले आहेत. आणि हा पण वट्टा बनवला, हा नवीनच बनवला. आणि भावाने स्वतःच बांधलंय घर, कारण तो स्वतः घराचे कामं घेतो. काय म्हणतात त्याला, कारागीर, स्वतः कारागीर आहे. तर हा स्वतः त्याने स्वतःच बांधलाय रूम. तर तुम्हाला मधलं नंतर दाखवते. आणि इथं बघू शकता चूल पण इथं बाहेर जेवण बनवायचे, डेली जेवण बनवते. कधी कधी समजा गॅस संपला तर इथं बनवत्या. आणि इथं पाण्याच्या टाक्या असत्या. इथं पाणी येतं, पण आता उन्हाळ्याचं पाणी नाही इथं. इथं बघू शकता बाहेर इथं नळ आहे, पण पाणी येत नाही आता सध्या, पाणी बंद केलं. आणि हा बघू शकता हा एवढा मोठा टोप आहे. पकड, असंच पकडायचं, कॅमेऱ्याकडे हात नको. समोर असं पकड. हा पाण्याचा टँकर. तर हे टँकर पूर्ण खरेदी केला आजच्या दिवसासाठी फक्त, नाही तर मग पुऱ्या गावामध्ये हा टँकर फिरत असतो. आणि ज्याला पाणी पाहिजे ते हे टँकर देतो पाणी टँकरवाला. तर 50 रुपये 60 रुपये घेतो. कोणाकोणाला जास्त पाहिजे नसेल किंवा लग्न असेल तर हे टँकर गावात पाणी पुरवतो.
इकडे शेती आहे, एवढी शेती आहे, पण आता सध्या काही नाही शेतीमध्ये. तर नांगरून ठेवली फक्त इथं. तर इथं पण झाडं बिडं लावले होते, वांगे बिंगे लावले होते, तर आता सध्या काही नाही इथं. आणि मध्ये पण मक्का होती भरपूर, तर काढले गेले मक्का पण. तिकडे फिरवा. इथं पाण्याच्या टाक्या आहे, तर चार चार पाण्याच्या टाक्या आहे. तर या टाक्या पूर्ण भरून ठेवावं लागतं, पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं. जसं आम्ही मुंबईला कसं डेली पाणी यूज करतो तसं पाणी नाही भेटत तिथं. आता एरीमध्ये पण पाणी नाही आहे, तर लांबून लांबून असं डॅमवरून इकडून तिकडून पाणी येतं. तर इथं टँकरने टाक्या भरून ठेवतं, म्हणजे डेली येतो टँकर, पण भरून ठेवावा लागतो.
इकडे एक घ्या ना, इथं उन्हासाठी हे करून बसलेलं असं का?
ऊन खूप आहे म्हणून थोडं लांब, ऊन लय आहे म्हणून इथं सावली आहे.
हागू राहिलो मला.
हा काय?
ऊन खूप आहे म्हणून सावलीत हागू राहिलो.
हा, ऊन लय सारं इथं, असं ऊन लागतं. पण मी काय डोक्याला बांधलं नाही, तर इथं सगळे बसले कोंबड्यासारखे जमा. <laughs> इकडून हे कसं लावलं ग मग
बांधलं जयराम, ते वाफ लागते ना मला.
इकडून? हा, ये बा, कोणाचं तोंड दिसतं की इथं?
तमोखा बा.
हा, दिसतं दिसतं.
खायची का?
या इथं बसले सगळे, सावलीला बसले. बघा, दिसतं का? मला तर काय दिसत नाही, माझे डोळेच बारीक दिसत असतील तुम्हाला.
कोण आहे तो नवरा आहे?
<laughs>
त्याला बोलतेस का काय तू?
हा, व्हिडिओ कॉल नाही चालू.
ही मावशी, पुण्याची मावशी, तिचं ऑपरेशन झालं डोळ्याचं आणि ती बसली, ती बहीण आहे. दाखवलं तुम्हाला आता 5 मिनटं पहिले दाखवलं. हा बहिणीचा मुलगा आहे छोटा आणि भावाचा मुलगा एक.
बहिणीचा मुलगा नाही,
हे बहिणीचा मुलगा आहे ना कोण?
इकडे आहे मी.
तुझा मुलगा आहे.
हा, मग बहिणीचा मुलगा झाला, माझा मुलगा झाला, मावशीचा मुलगा. हा, म्हणजे माझा पण मुलगा लागतो, बहिणीचा मुलगा आहे म्हणजे माझा पण मुलगा लागतो. तर इथं सगळी फॅमिली बसली, आता बरोबर दिसणार.
बंद करेल आम्ही. बंद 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 बंद.
आणि सुपारीचं झाड आहे, सुपारीचं आहे ना रे लखन? हा, हे सुपारीचं झाड आहे लखन.
कोणतं?
कोणता?
हे खारीकचं झाड बघ हे.
खारीक खारीक.
कुठे? कोणतं?
ही
खारीकचं नाही, शिंदोळ्याचं आहे.
खारीक का शिंदोळा काय माहीत, मला पण नाही माहीत. हे त्याचं झाड आहे. आणि ही जागा थोडी अशीच पडली, तर इथं भाऊ घर बांधणार आहे, पण आता सध्या नाही, आता सध्या असंच आहे. तर थोड्या दिवसांनी घर बांधणार आहे या जागेवर परत. आणि तिथं समोर बघू देऊ शकता, मम्मीचं घर आहे, तर मंडप तुम्हाला लांबून दाखवते. तर चला यूट्यूब फॅमिली, असंच प्रेम करत राहा, असंच लाईक करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा. व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.